त्याला आमचा नाविलाज आहे.
ते 40 वर्षापासून आहे, 60 वर्षापासून, 100
50-60 वर्षापासून 100 वर्ष. दादा ते बंद करा.
हो, मला नका रेकॉर्ड.
वर्षापासून आहेत ना.
हा, ते बंद
ते न्यूज रिपोर्टर आहेत.
न्यूज रिपोर्टर आहे.
करा. न्यूज रिपोर्ट
ते 100 वर्षापासून आहेत ना,
नाही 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 नाही, चालू राहू दे.
वगैरे इथं काही लावू नका. हा बरं, चालू.
100 वर्षापासून आहेत ना, बरोबर आहे ना.
हा, हो हो.
आमची रीतसर आम्हाला मापाई कापावी.
रितशीर कापायची ना.
पावतीमधनं, पावतीमधनं न्यायालय आडी अडचण आहे ना, आडी अडचण आहे, मग कशासाठी कापताय?
सध्या न्यायालयीन अडीअडचणी आहेत व्यापाऱ्यांवरती. हा, आम्हाला मापारीची जी मजुरी आहे, ऐका पहिले माझं बोलणं ऐकून.
जर माझ्या ट्रॉलीचं काम त्यांनी केलेलं नाही तर मी पैसे कापून देणार नाही.
बरोबर. ते तुम्ही करू दिलं नाही ना, तुम्ही करू दिलं नाही ना,
जर माझे पैसे कापले, तुमचं रीतसर तुम्हाला करून कापायचे ना पैसे, त्यांना पैसे कापायचे ना, कापू द्या.
तुम्ही करू दिलं नाही ना मग काम.
मी माझ्या पद्धतीने काय करायचं करेल.
तुम्ही मार्केटच्या नियमाप्रमाणे काम करा. तुम्ही कापून नाही दिलं म्हणजे ही तुमची कुठे असं नाही ना.
कसला नियम? काय ठराव केलेला आहे का तुम्ही? काय केलेलं आहे?
ठराव कस काय?
कस काय त्यांचं कस काय?
ते 50-100 वर्षापासून आम्हाला मापाई कापताय, तुम्ही असं कस काय
100 वर्षापासून आहेत
पण त्यावेळेला
म्हणतात? हा
ना, त्यांचं रीतसर आम्हाला मापाई कापा.
प्रचलित पद्धत काय होती? काटा होता, काटा होता दादा, तोल काटा होता.
बरोबर.
तोल काटा नंतर आता आहे परिपत्रक.
तुमच्याकडे काही परिपत्रक असेल तर दादा मला द्या.
परिपत्रक दिलेलं आहे मार्केट कमिटीला, दिलेले मार्केट कमिटीला.
कुठे द्या ना मला. मार्केट कमिटीला नाही दिलं, मला द्या तुम्ही.
हा, मी कापू देणार आणि माझे पैसे कापल्यानंतर मी रीतसर गुन्हा दाखल करणार आहे.
ते ते जर बा तुमच्याकडे जर काही ते परिपत्रक असेल ना, मला द्या. मी आजच्या आज लगेच हमाल मापारी बंद करून टाकतो.
माझ्याकडे नाही नाही नाही, माझं कामच केलेलं नाही त्यांनी.
नुसतं आपण तोंडाने बोलायचं कुठे?
त्यांनी काम केलंय का माझं?
तुम्ही करू दिलं नाही ना.
त्यांनी काम केलेलं नाही.
तुम्ही का करू दिलं नाही?
नाही मग बरं ठीक आहे, काढायची आहे ना, मग रीतसर कापा ना पावतीमध्ये, पावतीमध्ये कापा ना.
तुम्ही का करू दिलं? रीतशीर काढून देतो मी, रीतशीर कापून देतो.
पावतीमध्ये आम्हाला मापाई आली पाहिजे, पावतीमध्ये आम्हाला मापाई आली पाहिजे.
पावतीमध्ये मी कापून देतो. बाजार समितीचा अधिकारी म्हणून मी कापून देतो.
नाही बाजार समिती जाऊ द्या, बाजार समितीचे आहेत का ते माणसं?
तुम्ही त्यांना का काम करू दिलं नाही? कोणते?
ते माणसं आम्हाला मापारी कोणाचे?
पण ते नियमाप्रमाणे आहेत ना माथाडीचे.
हमाल मापारी तुमचे आहे का?
माथाडी ते आज आले का?
हमाल मापारी तुमचे आहे का? ते माणसं आमचे, ते आमचे माणसं आहेत, तुमचे आहेत का?
अहो मी काय म्हणतो, ते आज कामाला आज आले का?
त्यांना पगार द्यायचा का नाही द्यायचा, काम करून घ्यायचं का नाही करून घ्यायचं, ते आमचा प्रश्न आहे.
ते काम
तुमचा प्रश्न उरतच नाही तिथं.
असं काय नाही. असं कोण म्हणे तुम्हाला?
त्यांनी जर रीतसर, ते रीतसर बाजूला सर, माझ्या सगळ्या लेखी द्यायच्या का तुला?
असं तुमच्याकडे लेखी आहे? असं मला लेखी द्या ना. मला म्हणजे तुला मला नका करू, मी मानपान देतोय.
सगळ्या लेखी द्यायच्या का? लेखी सगळ्या नाही, मला सगळं बोलता येतं, मला सगळं बोलता येतं, मला सगळं बोलता येतं,
मानपान देण्यासारखं ते न्यूज चॅनलवर वगैरे तुम्ही जे व्हिडिओ मला का त्याचा काही फरक पडत नाही. हा नाही, असं अरे तुरे नका करू. मी बी शेतकऱ्याचाच पोरगा आहे, मला बी त्या गोष्टी कळतात.
बरोबर आहे ना? मग मला एक सांगा, मग ऐकून घ्या, थांबा 2 मिनिटं ऐका.
मानपान देऊन व्यवस्थित सांगा. तुम्ही डायरेक्ट असं डायरेक्ट तुम्ही काम करू दिलं नाही म्हणजे ही तुमची हुकुमशाही झाली.
मग मला एक सांगा, ऐका, बरोबर आहे, गैरफायदा नाही, हा रीतसर आहे.
तुम्ही शेतकरी संघटनेचे पदाधिकारी म्हणजे गैरफायदा घेता का? मग कस काय रीतसर आहे? तुमच्याकडे काय परिपत्रक आहे का?
फाळकं भरण्याचं ऐकून घ्या, फाळकं भरलं त्या मुलाने 110 रुपये मागितले, मी गीस गीस करून फक्त 100 दिले त्याला, 10 रुपये कमी केले.
हा बरोबर बरोबर. ते तुम्ही 20 रुपये का वाढवा दिले?
इथं जर मी काम केलं, मी नाही नाही,
तिथं 70 रुपये 60 रुपयेच पाळतात.
तो माझा प्रश्न, काम केलंय त्यांनी, बरोबर आहे, ज्यांनी काम केलं त्याला पैसे देणारच आम्ही.
मग तुम्ही तुमच्या सोयीनुसार सगळं करून घेता का? मग?